नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये Phulanchi nave पाहणार आहोत. त्यातलं पहिलं फूल आहे lotus. L O T U S, lotus. लोटसला मराठीमध्ये कमळ असे म्हणतात. दुसरं फूल आहे rose. R O S E, rose. रोजला मराठीमध्ये गुलाब असे म्हणतात. तिसरं फूल आहे hibiscus. H I B I S C U S, हिबिस्कसला मराठीत जास्वंद असे म्हणतात. त्याच्यानंतर चौथं फूल आहे sunflower. S U N F L O W E R, सनफ्लावरला मराठीत सूर्यफूल असे म्हणतात. त्याच्यानंतर पाचवं फूल आहे marigold. M A R I G O L D, मारीगोल्डला मराठीत झेंडू असे म्हणतात. सहावं फूल आहे मोगरा. M O G R A, मोगराला मराठीत मोगरा असेच म्हणतात. त्याच्यानंतर सातवं फूल आहे lily. L I L Y, lily. लिलीला मराठीत लिली असेच म्हणतात. त्याच्यानंतर आठवं फूल आहे jasmine. J A S M I N E, jasmine. जास्मिनला मराठीत चमेली असे म्हणतात.
त्याच्यानंतर नववं फूल आहे periwinkle. P E R I W I N K L E, periwinkle. पेरिविंकलला मराठीत सदाफुली असे म्हणतात. दहावं फूल आहे tuberose. T U B E R O S E, ट्यूबरोजला मराठीत निशिगंध असे म्हणतात. तर पहिलं फूल आहे लोटस. लोटस म्हणजे कमळ. दुसरं फूल आहे रोज. रोज म्हणजे गुलाब. तिसरं फूल आहे हिबस्कस. हिबस्कस म्हणजे जास्वंद. चौथं फूल आहे सनफ्लावर. सनफ्लावर म्हणजे सूर्यफूल. पाचवं फूल आहे मारीगोल्ड. मारीगोल्ड म्हणजे झेंडू. सहावं फूल आहे मोगरा. मोगरा म्हणजे मराठीत त्याला मोगरा असंच म्हणतात. त्यानंतर सातवं फूल आहे लिली. मराठीत त्याला लिली असंच म्हणतात. त्याच्यानंतर आठवं आहे जास्मिन. जास्मिनला मराठीत चमेली असं म्हणतात. नववा आहे पेरिविंकल. पेरिविंकलला मराठीत सदाफुली असं म्हणतात. आणि दहावा आहे ट्यूबरोज. ट्यूबरोजला मराठीत निशिगंध असे म्हणतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.